नमस्कार यूट्यूब मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तुमची पण दिवाळीची गडबड चालू असेल फराळ बनवण्याची. आज बनवणार आहे लसूण शेव, पण लसूण शेव बनवूया चला. 2 किलोची शेव बनवायची आहे, तर हे 4 माप घेणार, 8 माप घेणार आहे मी. हे 4 माप घेतले की 1 किलो होतं. असे मी 8 माप घेते. हे 3 झाले आणि हे 4, असे 8 माप. हे झाले आपले 8 माप. हे 2 किलोचं पीठ आहे. याच्यामध्ये घालूयात आपण तेलाचं मोहन. हा 3 नंबरचा कप आहे, तर हे 2 माप घेणार आपण तेलाचे. हा 1 आणि हा 2. आता हे गरम करून घेऊया गॅसवर. आणि शेवला चांगली बारीकच लागतं बेसन पीठ, चांगलं मस्त मैद्यासारखं बारीक, चांगली शेव चोपडी चोपडी आणि छान येते. हे झालं छान आपलं तेल मिक्स करून. हे बघा, आता हे घेतलं मिक्सर भांडं, याच्यामध्ये घालूया लसूण पाकळ्या. हे बघा एवढ्या अर्धी वाटी, आणि जिरं घालूया. अर्धी वाटी घातलं जिरं. आपल्याला किती तिखट पाहिजे तसं तिखट घालूया.
4 चमचे घातलं आणि हळद 2 चमचे, मीठ मीठ आपल्या चवीनुसार घालायचं, मीठ आपल्याला जसं लागेल तसं. त्यामध्येच घालूया थोडंसं हिंग, थोडं घालूया काळं मीठ. स्वाद चांगला लागतो काळ्या मिठाने. आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया छान मस्त. असं झालाय मसाला वाटून. आता हे छान हे चाळणमध्ये गाळून घेऊया. हातानेच काढावं लागेल, चिकट आहे ते. मस्त सोनेरी कलर आलाय. आणि हे असं चाळणीमध्ये गाळून घेऊया. हे जाड भाजीमध्ये पण वापरू शकतो आपण. हिरव्या मिरचीचा ठेचा बनवला ना त्याच्यामध्ये पण घालू शकतो, हे खूप छान लागते. मस्त निघाले बारीक. आता हे या पिठामध्ये घालून घेऊया मसाला. मिक्स करून घेऊ याच्यामध्ये छान मस्त. एकदम तिखट वगैरे केलं की लहान मुलं पण नाही खाऊ शकत ना, थोडंसं तिखट कमीच पाहिजे.
लसणाचा छान सुगंध सुटला याच्यामध्ये. लसणाने चव छान लागते शेवची. आता मीठ घालूया. मीठ कमी वाटत आहे ना, वरून मीठ घालूया थोडंसं. छान असं मळून घेऊ पीठ. हे झालं आपलं पीठ मळून असं छान. हे बघा, असं लागतं हे पीठ. तेल ठेवलं तापत. असं झालं हे पीठ. आता शेव करून घेऊया. मुलाचा चालला आग्रह, आई शेव कधी बनवते, आई शेव कधी बनवते. तर शेव बनवून घेते मी. हे ना अशी सरळ बाजू नाही ठेवायची, अशी बाजू उलटी करून ठेवायची ही साच्यामध्ये असं करून. छान शेव हे येते, मग शेव पडते. असा तेलाचा हात घ्यायचा असं करून आणि असं पीठ घ्यायचं, असं लांबडं करून घ्यायचं. सूर्यामध्ये बरोबर जात आहे ते, मस्त बसतंय असं बरोबर. आता बघू शेव, तेल बघू गरम झालंय का. तेल तापलंय आपलं, थोडंसं गरम होऊन द्यावं लागेल.
मस्त पडली आपली शेव. असे आता आपण पूर्ण तळून घेऊया. अशी शेव छान पडत आहे. सूर्याचा आवाज येते कटकट. चांगलं तेल तापलेलंच पाहिजे शेवला पण. मोठी कढई आहे ना, एक सोऱ्या पूर्ण बसून जातो कढईमध्ये, पटापट होऊन जातात मग. स्त्रियांना साफसफाई करा पहिले घरातली आणि नंतर फराळाची तयारी करा. दिवाळीमध्ये हे असतंच, करून करून पण दमून जातात घरातल्या लक्ष्मी. आनंद वाटतो कोणी हे सर्व बनवायला, घरातलं सरांच्या आवडीचं बनवायला खूप आनंद वाटतो. खाणारे असलं तर प्रेमाने आपण बनवतो. मस्त चकलीसारखी गोल गोल झाली. चकली नाही येते एवढी माझी गोल. हे बघा, मस्त तळून झाली शेव. आता हे अशी पूर्ण शेव तळून घेऊया आपण. आता शेवटचा साचा आहे आता हा. असे होऊन घेऊया. एवढी झाली आपली 2 किलोची शेव. मुलं बोलतात कशाला आई एवढं करत बसते, बाजारामध्ये तर आजकाल सर्व रेडीमेड मिळतं, पण आपल्या माणसासाठी आपण प्रेमाने करतो, ती चव कधीच मिळत नाही. कुटुंबासाठी आपण प्रेमाने बनवत असतो, त्याच्यामध्ये खूप आनंद वाटतो.
हे बघा, अशी झाली आपली शेव तळून. हे बघा किती सारी झाली, 2 किलोची भरपूर झाली शेव. एक तास लागला मला हे सर्व बनवायला, वेळ लागतो ते तळायला. मी बनवलेली शेव तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा. खा आणि आनंदी राहा. तुम्ही पण बनवा अशी शेव घरच्या घरी मस्त. घरची शेव खूप छान लागते. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. धनत्रयोदशीच्या शुभेच्छा तुम्हाला यूट्यूब मंडळीला.